नमस्कार मंडळी, आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. त्यातीलच केक बनवताना या टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील. डिसेंबर महिना म्हटलं की ख्रिसमस आणि ख्रिसमस म्हटलं की बच्चे कंपनीसाठी बनवला जाणारा किंवा त्यांना आवडणारा केक. केक बाहेरून तर विकत आणतोच, परंतु घरी जर बनवला आणि तो जर बेकरीसारखा मौसूद झाला तर प्रत्येकजण बनवू शकेल अशा सोप्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. मैद्याचा केक जर बनवायचा असेल तर मैदा पहिल्यांदा चाळून घ्या. मैदा कमीत कमी दोन ते तीन वेळा चाळून घ्यावा. साठी लागणारं बटर, लोणी, तूप, दूध यांपैकी काहीही तुम्ही जे वापरणार असाल ते रूम टेम्परेचरवरती असावे. फ्रीजमधून काढून लगेच वापरू नये. केकसाठी लागणारे बॅटर बनवण्यापूर्वी गॅसवरती केक बनवणार असाल तर कढई किंवा कुकर ज्या भांड्यात बनवणार आहात ते भांडं अगोदर गरम करण्यासाठी ठेवावे. मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये जर बनवणार असाल तर तो प्रीहीट करून घ्यावा. केकचे बॅटर बनवत असताना बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर यांपैकी दोन्हींचाही वापर करायचा आहे. बेकिंग सोडा वापरल्यामुळे केक छान फुलतो आणि बेकिंग पावडर वापरल्यामुळे फुललेला जो केक आहे नंतर बसत नाही. बिना अंड्याचा केक जर बनवायचा असेल तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता किंवा एक वाटी मैद्याचा केक बनवायचा असेल तर अर्धा लिटर दूध मंद आचेवरती निम्मे होईपर्यंत आटवून घ्या, ते दूध तुम्ही वापरू शकता. केक बनवत असताना तुपाऐवजी तेलाचा वापर केला तर केक मऊसूत होतो. एखाद्या भांड्यामध्ये केक बेक होण्यासाठी ठेवतो त्यावेळी मंद आचेवर तो केक बेक होऊ द्यायचा आहे. एक मध्यम आकाराच्या वाटीचा मैद्याचा केक जर तुम्हाला बनवायचा असेल तर साधारणतः तो बेक होण्यासाठी पंचवीस ते तीस मिनिटे लागतात. बेक झालेला केक थोडासा थंड झाल्यानंतर केक टीनमधून बाहेर काढा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.